अकोले तालुक्यातील मुथाळणे कानडवाडी येथे भव्य साई भंडारा आणि महाराष्ट्रात गाजत असलेला छावा चित्रपट LED स्क्रीनवर दाखवण्यात येणार असून या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. मुथाळणे कानडवाडी येथील साई बजरंग मित्रमंडळ यांच्या वतीने कानडवाडी येथील साई मंदिर परिसरात दिनांक 21 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 या वेळात भव्य साईबाबा पालखीची मिरवणूक काढण्यात येणार असून सायंकाळी 6 ते 6:30 दरम्यान साईबाबांची महाआरती होणार आहे. यानंतर सायंकाळी 7 ते 8 वाजेदरम्यान दत्तू पुंजा करवर, अशोक रामभाऊ गावंडे, पुंडलिक केरू सदगीर, बबन सखाराम होलगीर यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यानंतर रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत महाराष्ट्रभरात धुमाकूळ घालत असलेल्या आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट मोठ्या LED स्क्रीनवर प्रदर्शित करण्यात येणार असून या सर्व कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मुथाळण्याचे सरपंच अविनाश गावंडे, उपसरपंच किसन होलगीर, साईभक्त सीताराम सदगीर, आमदार किरण लहामटे समर्थक युवा नेते सोमनाथ चव्हाण, पोलीस शिपाई दशरथ सदगीर, दशरथ होलगीर, डॉक्टर मारुती सदगीर, डॉक्टर संतोष सदगीर, दशरथ सदगीर, लहानू करवर, भानदास सदगीर, अशोक होलगीर, भास्कर होलगीर, रामेश्वर ढोन्नर आणि राजू गोसावी तसेच ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.